पुण्यामधल्या ST आगारात घडलेल्या बलात्काराच्या घटनेनं अवघ्या राज्यामध्ये खळबळ माजली. पण या प्रकरणामुळं सरकार नावाची यंत्रणा जागी होईल किंवा काही सुधारेल अशी अपेक्षा करण्यात काहीही अर्थ नाहीये. महिला सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस असेल किंवा इतर यंत्रणा असतील त्या सजग होतील अशीही अपेक्षा करू नका. आणि याचं कारण आहे आपले मंत्री महोदय. एखादी गंभीर घटना घडली की आपण किती असंवेदनशील आहोत हे दाखवण्याची मंत्र्यांमध्ये जणू स्पर्धा लागते. पुण्याचं प्रकरणही दुर्दैवानं त्याला अपवाद ठरलेलं नाहीये. पुणे प्रकरणानंतर गृहराज्य मंत्र्यांनी आणि वस्त्रोद्योग मंत्र्यांनी असे काही तारे तोडलेत की यांना बलात्कार प्रकरणात बोलताना काही भान असतं की नाही असा प्रश्न पडावा. मंगळवारी पहाटेच्या सुमारास पुण्यातल्या याच स्वारगेट बस स्थानकात एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला. त्याच दिवशी ही तरुणी तक्रार दाखल करण्यासाठी पोलिसांकडे गेली. पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली, पण या घटनेबाबत कुणालाही कानोकान खबर लागू दिली नाही. का तर म्हणे माध्यमांमध्ये बातमी आली तर आरोपी पळून जाईल. पूर्ण मंगळवार उलटला पण आरोपी काही पोलिसांना सापडलाच नाही. आणि मग मात्र असं काही प्रकरण झालंय हे पोलिसांना सांगावंच लागलं. माध्यमामध्ये या प्रकरणाची चर्चा सुरू झाली आणि राज्याचे तरुण गृहराज्यमंत्री पुण्यामध्ये दाखल झाले. त्यांनी या प्रकरणाचा आढावा घेतला आणि मग त्यांना या प्रकरणामध्ये काय जाणवलं ते त्यांनी पत्रकारांना सांगितलं.
परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले जेव्हा घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास 10 ते 15 लोक त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे उपस्थित होते आणि कोणालाही तिथे शंका आली नाही आणि त्यामुळे कदाचित ते जे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं.
गृहराज्यमंत्र्यांनी काय म्हटलं ते नीट ऐकलत ना? संबंधित मुलीवर बलात्कार होताना म्हणे हाणामारी झाली नाही, आर्ग्युमेंट्स झाले नाहीत, म्हणजे वाद झाला नाही, फोर्सचा वापर झाला नाही, म्हणजे प्रतिकार झाला नाही, शांततेत सगळं पार पडलं, म्हणजे बलात्कार होताना या मुलीनं आरडाओरडा केला नाही आणि म्हणून आजूबाजूच्या लोकांना बलात्कार झालाय हे कळलंच नाही. आता या सगळ्या वाक्यांचा सारांश काय होतो ते आम्ही सांगण्याची गरज नाहीये.
काय ते आतमध्ये काय कोणी हाणामारी झाली नाही, सगळं शांतपणे बलात्कार पार पडला, त्याच्यामुळे बाहेर कळलं नाही. ही आमची गृहराज्यमंत्र्यांची भूमिका आहे. म्हणजे काय करायला पाहिजे, काय काय करायला पाहिजे? एका अबलेवर गाडीमध्ये जबरदस्ती होते, विनयभंग होतो आहे, बलात्कार होतो आहे आणि तिने स्ट्रगल केलं नाही म्हणजे हा त्यांचा शब्द आहे.
योगेश कदमजी यांचं हे अत्यंत अपरिपक्वतेचं हे वक्तव्य आहे, अत्यंत दुर्दैवी हे वक्तव्य आहे आणि अशा पद्धतीने वक्तव्य करण्यापेक्षा खरं तर तिथली नेमकी कायदा सुव्यवस्थेची काय परिस्थिती होती याचा आढावा घेणं हे जास्त गरजेचं होतं.
सर्वांनी मान खाली घालावे. म्हणून मी जे बोललो, माझं जे वक्तव्य आहे ते योगेश कदमांच्या संदर्भात जे बोलले ते पोलीस खात्यांना सपोर्ट करण्यासाठी बोलले असतील तर याला गृहमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची सहमती आहे का, हे त्यांनी क्लिअर करा.
विरोधकांनी या प्रकरणामध्ये टीकेची झोड उठवल्यावर गृहमंत्री माध्यमांसमोर आले, पण योगेश कदम यांच्या या वक्तव्यावर त्यांची पाठराखण करणं खुद्द गृहमंत्र्यांनाही शक्य झालं नाही. त्यामुळं पत्रकारांच्या समोरच देवेंद्र फडणवीसांनी कदमांचे कान टोचले.
मला असं वाटतं की योगेश कदम जे बोलले त्याला वेगळ्या पद्धतीनं घेतलं गेलं. योगेश कदम जे बोलण्याचा प्रयत्न करत होते त्यात माझा स्वतःचा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे, लोक होते, ही बस काही आतमध्ये नव्हती, ही बाहेरच होती, पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी लक्षात आला नाही असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तथापि ते नवीन आहेत, यंग मिनिस्टर आहेत, काही करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे मी त्यांना हा सल्ला देईल की अशा प्रकरणात बोलताना थोडं अधिक सेन्सिटिव्ह आपल्याला बोललं पाहिजे. निश्चितपणे जेही मंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील अशा घटनांच्या संदर्भात बोलत असताना त्यांनी सेन्सिटिव्हली बोललं पाहिजे असं सगळ्यांनाच माझा सल्ला असेल.
पण पुण्यामधल्या प्रकरणात हे असं असंवेदनशील वक्तव्य करणारे योगेश कदम एकटे नाहीयेत. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनीही तसाच कित्ता गिरवलाय.
असं म्हणता येत नाही आहे एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाही आहे. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते. जसं मी सांगितलं, गुन्हेगार वृत्ती ही कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी असतेच आणि गुन्हेगार असल्यामुळे या घटना घडतच असतात. त्याच्यावर कारवाई करण्याचं काम मात्र शासन हे कायम करतच असतं.
संजय सावकारे आणि योगेश कदम यांच्या वक्तव्याचे विरोधी पडसाद उमटले आणि मग मात्र सत्ताधाऱ्यांची चांगलीच पंचायत झाली.
थोडंसं तारतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे, आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्या करता ह्या बातम्यांचा उपयोग त्याला आणखीन स्वतःला लपवण्याच्या करता होता कामा नये, ही पण खबरदारी आहे.
संजय राऊत.
बलात्काराच्या प्रकरणामध्ये बलात्कार झाला का, दोषी कोण, परिस्थितीजन्य पुरावे काय, ठोस पुरावे काय, न्यायवैद्यक प्रयोगशाळेचा अहवाल काय, त्या अहवालाचे अर्थ काय, हे सगळं ठरवायला न्यायव्यवस्था आहे ना? मग मंत्र्यांनी त्यावर असे प्रश्न उपस्थित करण्याचं कारणच काय? बलात्कार होताना अमुकच परिस्थिती असायला हवी अशी गृहराज्यमंत्र्यांची अपेक्षा असणंच मुळात मागासलेपणाचं लक्षण आहे. पण त्या अपेक्षा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये मंत्री म्हणून मांडणं हे राज्यासाठी लाजिरवाण आहे. एक तरुण मंत्री म्हणून या बलात्कारासाठी कारणीभूत ठरलेली व्यवस्था बदलण्याची धमक नसेल तर ठीक आहे, पण किमान असले मागासलेपणाचे विचार मांडून आधीच भ्रष्ट असलेल्या व्यवस्थेला खतपाणी तरी घालू नका, एवढी तरी अपेक्षा आम्ही करावी का? Bureau report, NDTV Marathi.